शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
राजाभाऊ सावळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध, महसूल आयुक्तांना पीआरपीचे निवेदन. बुलढाणा जिल्ह्यात पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ सावळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी नाशिक विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात निवेदन देण्यात आले. लोणार तालुक्यातील वेणी गावात बौद्ध वस्तीवर काही जातीयवादी समाजकंटकांनी हल्ला करत निळा झेंडा काढून टाकल्याने गावात तणाव निर्माण झाला होता. शांतता प्रस्थापित करण्यासाठी गेलेल्या सावळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर परतताना हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात भिकाजी इंगळे व गजानन इंगळे यांना लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आली, तर गाडी पायावर घालून गंभीर दुखापत करण्यात आली. संबंधित गुंडांवर कठोर कारवाई करण्याची मागणी प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांच्यासह पक्ष पदाधिकाऱ्यांनी केली असून अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे, प्रदेशाध्यक्ष गणेश भाई उनवणे यांच्या आदेशानुसार आज महसूल आयुक्त कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले. बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ सावळे यांच्यावर आणि काही कार्यकर्त्यांवरती लोणार या ठिकाणी जो काही जातीवादी गुंडांनी केलेला जो हल्ला आहे, त्या लोणार गावामध्ये वणी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या वस्तीमध्ये जो काही निळा झेंडा लावलेला होता तो गावगुंडांनी काढून टाकला. त्या गावगुंडांची त्या ठिकाणी मस्ती वाढलेली असताना तिथे राजाभाऊ आणि आमचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी गावातील लोकांना धीर देण्यासाठी गेले होते. तसेच तिथं त्यांनी समझोता केला आणि समझोता केल्यानंतर ना ज्या वेळेला निघाल्यानंतर ना त्यांना मध्य गावाच्या काही अंतरावर काही गावगुंडांनी गाड्या आडव्या करून त्या ठिकाणी अडवण्यात आलं आणि अडवण्यात आल्यानंतर ना त्या ठिकाणच्या गुंडांनी यांच्यावरती हल्ला चढवला. तसेच आमचे राजाभाऊंचे जे उपाध्यक्ष होते गावाचे त्या ठिकाणचे आमचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे, त्यांच्यावरती गा-, गा-, गाडी चालवून त्यांच्या पायावरून गाडी घातली आणि त्यांना त्यांच्या पायावरून गाडी घातल्यानंतर ना त्यांचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, ते दवाखान्यात आहे. अशा पद्धत अशा पद्धतीची जी गावगुंडगिरी चालू आहे ती तात्काळ कुठंतरी थांबली पाहिजे. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस तसेच ह्या सरकारला आमचं सांगणं आहे की संबंधित जे गावगुंड आहेत, जे जातीवादी गुंड आहेत, ते सातत्याने असे महाराष्ट्रामध्ये कुठं ना कुठं मस्ती करताना दिसत आहे. अशा सर्व लोकांवरती कडक कारवाई झाली पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जोरदार आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही या ठिकाणी पुढील काळामध्ये करू. होणाऱ्या परिणामांना या ठिकाणी होणाऱ्या परिणामांना संबंधित अधिकारी, संबंधित लोक या ठिकाणी जबाबदार राहतील अशी मी सरकारला विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
News today Nashik.